अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच आज हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समजून हा दिव्य आणि पवित्र चमत्कारिक संदेश दुर्लक्ष करू नको. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. हो बाळा, कारण स्वामींचे शुभ आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. कारण स्वामी माऊली तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा आता पूर्ण करणार आहे. कारण बाळा, आजपर्यंत या शत्रुपीडेने त्रस्त होऊन तुझ्या खूप काही इच्छा अपुऱ्या आहेत. खूप काही मनातील तुझे जे काही नियोजन आहे, ध्येय आहे, सर्व काही आता पूर्णत्वात जाणारे शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. तेव्हा बाळा, चिंता करू नको. चिंतामुक्त करणारा हा पवित्र संदेश फक्त तुझ्यासाठीच या संदेशाचे नियोजन केले आहे असे समज. आणि बाळा, शांत मनाने शेवटपर्यंत ऐक, कारण आता अद्भुत चमत्कार तुझ्या मार्गात आहे. तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठे दिव्य चमत्कार आता घडून येणार आहेत. बाळा, ज्या गोष्टींची तू वाट पाहत आहेस, ज्या सुखाची तुला ओढ आहे, जी आनंदाची बातमी खूप दिवसांपासून या बातमीची तू वाट पाहत आहेस, ती लवकरच तुला मिळणार आहे. बाळा, या सर्व गोष्टींसाठी तू तयार आहेस? कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने आजपर्यंत खूप काही दुःख यातना सहन केल्या आहेत. बाळा, तुझ्या याच दुःखावरती फुंकर घालणारा हा स्वामी संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, हे सुंदर मार्गदर्शन शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, जर चिंता करू नको, जर निरंतर भक्ती करत आहेस, निरपेक्ष भक्ती आमची करत आहेस, आमचे निरंतर नाम तुझ्या मुखामध्ये आहे, तर बाळा घाबरण्याची गरज नाही. कारण स्वामी माऊलींनी तुझ्यासाठी खूप मोठे दिव्य चमत्कार तुझ्या मार्गात घेऊन आले आहेत. तेव्हा बाळा, शांत हो. या शत्रूंचा विचार करण्याची गरज नाही, कारण शत्रुपीडा तुझ्या पाठीमागील नष्ट करणारा हा शुभ आशीर्वाद तुझ्या समोर आहे. बाळा, खूप काही पीडेने तू त्रस्त आहेस, आम्हाला माहीत आहे. तुझ्या शत्रूंच्या तुझ्यावरती वाईट नजर आहे. या नजरेतूनच तुला अलगद बाहेर काढण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासोबत आहे, तुझ्याबरोबर आहे.
बाळा, चिंता करू नको. हा रविवार संपण्यापूर्वी हा संदेश ऐकून तर पहा, कारण तुझ्यासाठी खूप मोठा भाग्याचा दिवस आहे. तुझ्यासाठी खूप काही तुझ्या भाग्यात चमत्कार होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. बाळा, खूप मोठा विजय प्राप्त तुला होणार आहे. तुझा विजय आता निश्चित करण्यात आला आहे. तेव्हा शांत राहा, शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यातून तुझ्या शत्रूंना आता दूर करण्यात आले आहे. हो बाळा, ज्या लोकांनी तुला आजपर्यंत त्रास दिला आहे, तुझा अपमान केला आहे, विश्वासघात केला आहे, तुझ्या सर्व काही त्रासांचे सर्व काही उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर आहे. बाळा, तुझ्या मनातील गोंधळ आता थांबणार आहे, कारण तुझ्या मनातील प्रश्नांची उत्तरे या संदेशामध्येच आहेत. तेव्हा चमत्कार घडणार आहे. अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा चमत्कार घडू शकतो. म्हणूनच बाळा, स्वतःवरचा संयम आणि आत्मविश्वास ढळू देऊ नको. मग परिस्थिती कोणतीही असो, कधीही स्वतःला शांत राहण्याचा प्रयत्न कर, कारण कधीकधी वेळ तुमची परीक्षा पाहत असते आणि जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये ही वेळ खराब असते तेव्हा बाळा, फक्त संयम आणि आत्मविश्वासच तुम्हाला धीर देऊन जातो. कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही अधीर होता. कुठलेही कार्य करण्यासाठी आणि कुठलीही प्रगती प्राप्त करण्यासाठी तुमच्या जर मनामध्ये सकारात्मक विचार असतील तर त्यामध्ये तुम्हाला अप्रतिम यश मिळतेच. पण तेच जर तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार असतील आणि हे नकारात्मक विचार घेऊन तुम्ही कुठले कार्य करत असाल तर बाळा, त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार नाही. म्हणूनच शांत आणि संयमी मनाने घेतलेले निर्णय अचूक ठरतात आणि कोणतेही कार्य करताना आत्मविश्वास खंबीर ठेवून, आमच्यावरचा विश्वास निडर ठेवून जर तुम्ही कार्य करत आहात तर बाळा, यश तुमच्याच पायी आहे, यश तुमच्या समोर आहे. तेव्हा अशक्य ते शक्य आता होणार आहे. अशक्य ते शक्य होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. बाळा, तुझ्या शत्रूने तुला दिलेल्या विश्वासघाताचे उत्तर त्यांना मिळणार आहे. तेव्हा तू शांत राहा, कारण तुझ्या शत्रूंची आता वाईट वेळ जवळ आलीच आहे. तुझ्या संघर्षाचे उत्तर आता लिहिले जाणार आहे. बाळा, शत्रुपीडा संपलीच आहे असे समज आणि हा संदेश स्वीकार करून शांत मनाने शेवटपर्यंत ऐक, कारण आनंदाचे वैभवाचे दिवस आता तुझ्या वाट्याला येणार आहेत. खूप दिवसांपासून जे काही दुःख सहन करत आहेस, आर्थिक चिंतेने त्रस्त आहेस, या सर्वांमधून स्वामी माऊलींच्या कृपेने आता शुभ आशीर्वादित बाळ समजून स्वतःला भक्कम ठरव आणि सर्व काही संकटांना सामना करण्यासाठी तयार हो. बाळा, तुझे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या लोकांना आता मी उत्तर देण्यासाठीच तुझ्या समोर आलो आहोत. तेव्हा बाळा, चिंता करू नको, कारण जे काही तुझे नुकसान झाले आहे त्याचे तिप्पट नुकसान तुझ्या शत्रूंसमोर होणार आहे. तेव्हा बाळा, ज्या सुखाची तू वाट पाहत आहेस ते सुख तुझ्या समोर आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या मार्गात आहे. बाळा, हे सर्व घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही घेण्यासाठी तयार आहात? कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व काही घेण्यास तयार आहे. स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद तुमच्यासाठी खूप फलदायी ठरो. तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आता शत्रुपीडा नष्ट होणार आहे, कारण तुझ्या भाग्यामध्ये जो काही चमत्कार होणार आहे, तुझे भाग्य बदलणार आहे अगदी या क्षणापासून. म्हणूनच वेळ जाण्याआधी हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐक. बाळा, ही संधी पुन्हा नाही, कारण जेव्हा जेव्हा तुमच्यासमोर काही शुभ संकेत येतात, काही संधी येतात, त्यावेळी या संधीचे सोने करायला विसरू नका. कारण बाळा, एकदा गेलेली वेळ परत येत नाही. तशाच तुमच्यासमोर जर काही तुमच्या भवितव्य घडवणाऱ्या संधी तुमच्यासमोर उपलब्ध होत असतील तर बाळा, त्या हातातून घालवून देऊ नका. स्वामी म्हणतात, आजपर्यंत ज्या शत्रूने तुला रडवले आहे, तुला झुकवले आहे, तुला अश्रू ढाळायला त्यांनी मजबूर केले आहे, बाळा, आता वेळ त्यांची आहे. आता त्यांना त्यांच्या वाईट कर्मांची शिक्षा मिळण्याची वेळ जवळ आली आहे. त्यांचा आता पराभूत निश्चित आहे. स्वामी म्हणतात, चिंता करून काहीही साध्य होत नाही. उलट तुम्ही चिंता करून तुमच्या मनातील नकारात्मक विचार वाढवता आणि स्वतःला खूप काही त्रास करून घेता. म्हणूनच बाळा, यापुढे सर्व काही मनातील नकारात्मक विचार काढून त्या ठिकाणी सकारात्मक विचारांची जागा घेऊ द्या आणि मग पहा तुमच्या आयुष्याला कसे वळण लागते ते. तुमचे भवितव्य आणि तुमचे जीवन तुम्ही खूप काही चांगल्या पद्धतीने घडवणार आहात. खूप काही तुमचे व्यक्तिमत्व या समाजामध्ये उंचावणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जर या संदेशामधून, या मार्गदर्शनामधून तुला काही प्राप्त होत असेल तर बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही संकटग्रस्त असता, तुमच्यासमोर कोणतेही मार्ग नसतात, त्या त्यावेळी जर तुमच्यासमोर हे सुंदर मार्गदर्शन येत असेल तर बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज.
कारण कधीकधी अशी परिस्थिती निर्माण होते की कोणतेही मार्ग समोर नसते, सर्व वाटा चारी बाजूने बंद होतात. काय करावे, कुठे जावे, काही समजत नाही. तेव्हाच बाळा, काहीतरी दिव्य प्रकाश तुमच्या आयुष्यामध्ये येत असतो. काहीतरी सकारात्मक ऊर्जा तुमच्या मनामध्ये प्रवेश करत असते आणि कुठली तरी अद्भुत शक्ती तुमच्या पाठीशी तुम्हाला आधार देण्यासाठीच खंबीर उभी असते. आणि बाळा, ती शक्ती जर तू योग्य ओळखलीस आणि ती शक्ती म्हणजे फक्त स्वामी माऊलींचे शुभ आणि चमत्कारिक आशीर्वाद आहेत. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. कारण जेव्हा जेव्हा माझा स्वामीप्रिय बाळ खूप काही संकटात होता तेव्हा तेव्हा आम्ही कोणत्याही संकटात त्याला एकटे सोडले नाही. प्रत्येक दुःखात, प्रत्येक संकटात आणि या प्रत्येक शत्रुपीडेत आमची तुला खंबीर साथ मिळाली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या शत्रूंनी घातलेले खोटे मुखवटे, खोटे चेहरे जे तुझ्यासमोर गोड गोड बोलतात आणि तुझ्या माघारी तुझा अपमान आणि द्वेष करतात, तुझ्याबद्दल इतरत्र सर्व काही पसरवत असतात. बाळा, त्या सर्वांचा आता चेहरा, खोटा चेहरा तुझ्यासमोरच उतरणार आहे. बाळा, फक्त शांत राहा, कारण सर्व कर्मांचा खेळ सर्वांसमोर येत असतो. मग जसे ज्याचे कर्म असेल तसे त्याला फळ मिळणारच. जर तुमचे कर्म चांगले असेल तर बाळा निश्चिंत राहा, कारण तुला तुझ्या चांगल्या कर्मांची फळे मिळणारच. तुझ्या शत्रूंचे कर्म जर आता वाईट आहे तर त्यांना त्यांच्या वाईट कर्मांची शिक्षा मिळाल्याशिवाय राहणार नाही. जो दुसऱ्याबद्दल निरंतर वाईट चिंतत असतो त्याच्या आयुष्यामध्ये कधीही सुख, समाधान आणि शांतता प्राप्त होत नाही. म्हणूनच कधीही दुसऱ्यांबद्दल नेहमी चांगला विचार करा. दुसऱ्यांचे चांगले व्हावे हा ज्या क्षणी तुमच्या मनामध्ये विचार येतो त्या क्षणी परमेश्वर तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडवण्यास सुरुवात करतो. खूप काही तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यास सुरुवात होते. कारण बाळा, तुम्ही तुमच्या आधी दुसऱ्यांचा चांगले व्हावे हा विचार केलेला असतो आणि हीच गोष्ट सर्वप्रथम परमेश्वरापर्यंत पोहोचत असते. याचे अनुभव तुम्हाला खूप वेळा आले असतील. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करायला विसरू नका आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊलींचा हा दिव्य आणि पवित्र मंत्र तुमच्या कानावर आज पडणार आहे. ओम श्रीपादवल्लभाय नमः. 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 ओम श्रीपादवल्लभाय नमः.
ॐ श्रीपादवल्लभाय नमः. ॐ श्रीपादवल्लभाय नमः. ॐ श्रीपादवल्लभाय नमः. ॐ श्रीपादवल्लभाय नमः. ॐ श्रीपादवल्लभाय नमः. ॐ श्रीपादवल्लभाय नमः.